अहिल्यानगरमध्ये मुसळधार पावसामुळे अमरधाम पाण्यात, अंतिम विधीवर संकट. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नगर शहरातील अमरधाम परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने अंत्यविधी करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. अंत्यविधी कुठे करायचा याबाबत नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून प्रशासन व महापालिकेकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्थानिक नागरिकांनी यापूर्वी या प्रश्नाकडे लक्ष वेधले होते, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला जात आहे. सध्या अमरधाम परिसर पाण्याखाली गेल्याने अंत्यसंस्कारासाठी नागरिकांना इतरत्र जागा शोधावी लागत आहे. या परिस्थितीत तातडीने पाणी उपसून आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून प्रशासनाकडे जोरदारपणे करण्यात येत आहे.
तर आत्ता आम्ही पाहण्यासाठी आलो होतो इथे अमरधामामध्ये पाणी किती साचलंय, तर भरपूर प्रमाणामध्ये पाणी साचलेलं होतं. तर प्रश्न असा उद्भवतो की जर समजा एखादा अंत्यविधी जर आला तर त्या अंत्यविधीचा आत्ता कुठे करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. इथे एकही जागा शिल्लक नाही आहे अंत्यविधी करण्यासाठी. तर याच्यासाठी थोडंसं प्रशासनाने किंवा मग महानगरपालिकेने आपल्याला इथं लक्ष द्यायला पाहिजे, थोडंसं लक्ष देऊन पाहण्यासाठी पा पाहिलं पाहिजे. गेल्या रात्रीपासून बघतोय की पाणी जसंच्या तसं आहे, इतकं पाणी आलंय की त्याला आउटलेट सुद्धा नाहीये कुठे बाहेर जाण्यासाठी, कुठेच पाणी जायसाठी जागा नाहीये. सगळं पाणी जवळपास आता दहा ते बारा तास झाले पाणी जसंच्या तसं जागेवरतीच आहे. ते किमान तो वाढतंय पण कमी होत नाहीये आउटलेट नसल्यामुळे. तर ह्या गोष्टींसाठी प्रशासनाने किंवा महानगरपालिकेने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. अंत्यविधी करण्यासाठी एकही जागा खाली शिल्लक नाहीये. तुम्ही बघू शकता इथे पाठीमागे सगळीकडे सहा सात असतील मग अंत्यविधी करण्यासाठी जागा, पण त्या सहा सात जागेमध्ये एकही जागा शिल्लक नाही. अंत्यविधी जर आला तर करायचा कुठे हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला. त्याच्यासाठी थोडंसं सगळ्यांची नगरकरांची रिक्वेस्ट असेल की प्रशासनाने या ठिकाणी किंवा महानगरपालिकेने जास्तीत जास्त गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष द्यावं.